महिलांवर होणारे अत्याचार ही एक गंभीर समस्या ठरत असून संपूर्ण जगभरातून अशाच एका घटनेसंदर्भात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. फ्रान्समधली ही घटना असून त्याचं वर्णन ऐकून सुद्धा मन सुन्न होत आहे. ही घटना अशा प्रकारासंदर्भात आहे जिथे पती पत्नीच्या नात्याला आणि विश्वासाला चक्क काळीमा फासली गेली आहे. फ्रान्समधील न्यायालयाने बहात्तर वर्षीय डोमॅनिक पॅटिकॉटला वीस वर्षाच्या सक्तीच्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. त्याने त्याचीच पत्नी जिजल पेटिकॉटला नशेचा पदार्थ देऊन अज्ञातांकडून तिच्या शरीरावर अत्याचार करून घेत होता. मागील दहा वर्षापासून तो हे क्रूर कृत्य करत होता आणि यामध्ये पन्नास अज्ञातांचाही समावेश आहे. ही बाब सगळी सुनावणी दरम्यान समोर आली. या अज्ञातांवरही न्यायालयाने विविध आरोपांअंतर्गत गुन्हा दाखल केले. जिजेला हिच्यावर अत्याचार करणाऱ्यांपैकी नराधम पत्रकार, एक अग्निशामक दलातील कर्मचारी, एक लॉरी चालक, एक सैनिक आणि एक सुरक्षा रक्षकही होता. सदर महिला आणि तिच्या तीन मुलांच्या उपस्थितीमध्ये हा निर्णय सुनावण्यात आला. भर न्यायालयातच त्याच्या लेकीचा संताप इतका अनावर झाला होता की जन्मदात्याचाच विसर पडून तिने सर्वांसमोर आक्रोश करत तुला जनावराचं मरण येईल अशा शब्दात बापाला सुनावलं. लेकीचे हे शब्द ऐकताना मी तिच्यावर फार प्रेम करतो, पण ती माझ्यावर करते का नाही हे मला माहीत नाही, पण मी काय केले आणि काय नाही हे मला चांगल्या प्रकारे माहिती आहे, असं सुद्धा डेमॅनिक म्हणत होता. तो शेवटीपर्यंत स्वतःचे गुन्हा मानून घेण्यास तयारच नव्हता.